तर मित्रांनो नमस्कार. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की आज बॅकग्राऊंड एकदमच चेंज आहे, कोंबड्या कुठे गेल्या? तर कोंबड्या फार्ममध्येच आहे, पण फार्ममध्ये चांगल्या कोंबड्या कशा राहतील या संदर्भातला एक व्हिडिओ छोटासा मी तुम्हाला टाकतो. जस्ट एक फार्मला व्हिजिट करून आलो मित्रांनो. पत्र्याचा फार्म होता, हाईट त्याची साईड हाईट मिडल हाईट पण फार कमी होती. जे काही स्टँडर्ड आहे स्टँडर्ड फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचा उद्देश हा आहे की ऊन झपाट्याने वाढत चाललं आहे, टेम्परेचर वाढत चालल्यामुळे काय होतं, हिस्ट्रोक, ब्लड अल्कोलॉसिस, अटॅकचे मृत्यूचं प्रमाण आणि त्याचबरोबर व्हायरल इन्फेक्शन पण मार्केटमध्ये आपल्याला आजूबाजूला परिसरामध्ये जाणवलं दिसतंय, म्हणजे दिसतंय बऱ्याच ठिकाणी VVND RDचे प्रॉब्लेम पण आपल्याला दिसत आहेत. तर त्यासाठी बायोसिक्युरिटी आपल्या फार्मला मेंटेन करा, डिसइन्फेक्टंटच्या फवारण्या नियमित करा, एक दिवसाआड फवारणी चेंज करा, 2 मॉलिक्यूल वापरा, 3 मॉलिक्यूल वापरा, ट्रिपल सॉल्ट वापरा, डिसइन्फेक्टंट वापरा, पाणी शुद्धीकरण नियमित वापरा फार्ममध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फार्मच्या जे काही पत्रे आहे तुमचे, लोखंडी असेल, सिमेंटी असेल, त्यावरती स्प्रिंकलर जोडा. ज्याच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे स्प्रिंकलर जोडा, ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी चारा टाका. वेस्टेज चारा भरपूर असतो, आपण शेतकरी वर्गातून आहे सगळेजण. फॉगस सिस्टम, ज्याच्याकडे लाईट 24 तास असेल त्यांनी फॉगस लावा, अन्यथा फॉगस लावण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे पण जास्त प्रमाणात एका दिवशी लाईट नसेल तर हिस्ट्रोकची मॉर्टॅलिटी होऊ शकते. एकतर पक्षाला सवयीच लावायची नाही, एक तर लावली तर मग सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याला फॉगर्सची त्या फार्ममध्ये चालू असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो काळजी घ्या. मी सावलीत थांबलो आहे. ॲज अ ह्युमन आपल्यालाही वाटतं की कुठेतरी रस्त्याने चालत असताना पायी असो, कारमध्ये असो, झाडाच्या सावलीखाली थांबावं असं वाटतं. तर पक्ष्यांनाही तसंच आहे. हे जे क्लायमेट कंट्रोल करायचं आहे आपल्याला, तर आपण मॅनेजमेंटद्वारे करू शकतो. आपल्या पक्षाला लागणारं रिक्वायर्ड टेम्परेचर जे आहे 21 डिग्री सेल्सिअसच्या पुढे शक्यतो तुम्हाला माहिती आहे पक्षी तग भरत नाही, पण फार तर फार 30-32 डिग्री सेल्सिअसपर्यंत पक्षी सर्व्हाइव्ह करू शकतो. पण त्याच्या पुढे जर टेम्परेचर गेलं तर पक्षामध्ये आपल्याला सडनली विकनेस, लंगडेपणा, इम्युनिटी डाऊन होणं, मिनरल्स व्हिटॅमिन बॉडीमध्ये लॉस होणं आणि सडनली अटॅकची मॉर्टॅलिटी किंवा एखादा व्हायरसचा आउटब्रेक तिथे होण्याची शक्यता असते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, फार्म कंस्ट्रक्शन योग्य असेल तर चांगली गोष्ट आहे, योग्य करा, त्याच्यावरती थॅचिंग करा, साईड मंडप करा, पाणी दिवसभरातून 2-3 वेळेला फ्लश आउट करा, पाईपलाईन फ्लश आउट करा, ड्रिंकर 2-3 वेळेला स्वच्छ स्वॅप करा आणि पाणी शुद्धीकरणची ट्रीटमेंट करताय तुम्ही दिवसभरामध्ये 2 वेळेला करा, म्हणजे 12 तासाला एकदा, म्हणजे 24 तासामध्ये 2 वेळेस टाकी जर फिल केली आणि परत मेडिकेशन केलं, जे काही वॉटर सॅनिटायझर वापरताय, तर अतिशय छान रिझल्ट येऊ शकतो. पाठीमागे गाड्यांचा आवाज येत असेल मित्रांनो, साहजिक आहे, मी रोडच्या कडेला उभा आहे, सहज वाटलं व्हिडिओ बनावा, टाकावा. तर बघा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना शेअर नक्की करा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
Foreign the deals, मोठे dinars, I get dirty money. Foreign the deals, मोठे dinars, I get dirty money. I'm a motherfucking millionaire. Foreign the deals, मोठे dinars, I get dirty money, dinars, I get dirty money.